परभणीमध्ये जिल्हाधिकारी कार्यालय फोडण्यात आलंय. संतप्त महिला आंदोलकांकडून कार्यालयामध्ये तोडफोड करण्यात आली आहे. तर आपण महत्त्वाची अपडेट पाहतोय. परभणी प्रकरणातली संविधान शिल्पाची विटंबना प्रकरणी ही कारवाई करा अशी मागणी देखील या महिलांकडून करण्यात आलेली आहे आणि त्या पार्श्वभूमीवर परभणी जिल्हाधिकारी कार्यालय फोडण्यात आलंय. तर आपण पाहतोय संतप्त महिला आंदोलकांकडून कार्यालय फोडण्यात आलेलं आहे. तर आपण या दृश्यांच्या माध्यमातून पाहू शकतो सकाळपासूनच परभणी पेटलेला आहे. परभणीमध्ये जाळपोळ होते, मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त या ठिकाणी तैनात करण्यात आलेला आहे. तर संविधानाची विटंबना काल करण्यात आली होती एका माथेफिरूकडून आणि त्यानंतर हे सगळे पडसाद उमटताना पाहायला मिळत आहेत. याच पार्श्वभूमीवर आता परभणी जिल्हाधिकारी कार्यालय देखील फोडल्याची माहिती मिळते.
न्यूज आपल्यापर्यंत येते ती पाहूया. परभणीमध्ये एका माथेफिरूकडून संविधान पुस्तकाचा अपमान झाल्याचा धक्कादायक प्रकार घडलेला आहे आणि या सगळ्या प्रकारानंतर आता परभणीमध्ये आंबेडकरी अनुयायी आता रस्त्यावर उतरलेत. शेकडो आंबेडकरी अनुयायी रेल्वे रुळांवर आता एकत्र आलेले आहेत. आंदोलकांनी नंदीग्राम एक्सप्रेस रोखून धरलेली आहे. माथेफिरूवरील कारवाईसाठी आंदोलक आता रेल्वे स्टेशनवर आल्याचं पाहायला मिळत आहे. रेल्वे रुळांवर मोठ्या संख्येनं हे आंदोलक आता ठिय्या मांडून बसलेले आहेत. खालिद नाज आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत सध्या, त्यांच्याकडनं या संदर्भातली अधिक माहिती आपण जाणून घेणार आहोत. खालिद, आंबेडकरी अनुयायी संतप्त झालेले आहेत, रस्त्यावर उतरले ते, रेल्वे रुळांवर त्यांनी रेल रोको देखील केल्याचं समजतंय. खालिद, काय सध्याची परिस्थिती आहे तिथली?
अजिंक्य सर, परभणी शहरात संविधान पुस्तकाचा अवमान केल्याप्रकरणी या प्रकरणाच्या निषेधार्थ परभणी शहरात सध्या मोठ्या प्रमाणावर तणावाची परिस्थिती निर्माण झालेली आहे. आंबेडकरी जे अनुयायी आहे ते मोठ्या प्रमाणावर रस्त्यावर उतरलेले आहे. या घटनेचा निषेध म्हणून त्या काही व्यक्ती अज्ञातांकडून दगडफेक सुद्धा करण्यात आलेली आहे. संविधान पुस्तक जे अवमान केल्याप्रकरणी ज्यांनी केलं होतं त्या व्यक्तीला पोलिसांनी तात्काळ ताब्यात घेतलेले आहे. परंतु तिच्यावर न थांबता आंबेडकरी जनतेचं म्हणणं आहे की या व्यक्तीवर ज्यांनी की संविधान पुस्तकाचा अवमान केलेला आहे त्यावर कडक कारवाई करण्यात यावी. आता सध्या घटनास्थळी मोठ्या प्रमाणावर पोलिसांचा बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. काही व्यक्तींनी परभणी शहरातील जे रेल्वे स्थानक आहे तो आणि त्या ठिकाणी जे रेल्वे रोको सुद्धा त्यांनी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. परंतु परभणी पोलिसांनी सध्या जमावांना शांतता राखण्याचं आवाहन केलेलं आहे.
ठीक आहे खालिद, धन्यवाद सविस्तर माहिती आपण दिलीत त्याबद्दल. एक छोट